Navi Mumbai police आयुक्तालय अंतर्गत न्हावाशेवा वाहतूक शाखेच्या वतीने राष्ट्रीय रस्ता सुरक्षा जनजागृती कार्यक्रम दोन हजार चोवीस उलवा सेक्टर सतरा सद्गुरू चौकात कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. पोलीस निरीक्षक श्री गुलफरोज मुजावर, पोलीस शिपाई मयूर पाटील यांनी यमाच्या भूमिकेत वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या नागरिकांना वाहतुकीचे नियमाचे मार्गदर्शन केले. तसेच त्यांच्यासोबत पोलीस हवालदार कैलास नागरे, पोलीस शिपाई योगेश देवकाते, पोलीस शिपाई राहुल ठोके, महिला पोलीस शिपाई स्वीटी टिके उपस्थित होते. तसेच खारकोपर उलवे स्थानिक प्रकल्पग्रस्त रिक्षा चालक मालक संघटना उपस्थित होत्या. Bureau report, Ulwe.
यमराजाचे दोन शब्द ऐकून घ्या. रस्ता सुरक्षा दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने न्हावाशेवा वाहतूक शाखेच्या वतीने मी यमराज सर्व नागरिकांना आवाहन करू इच्छितो की वाहतुकीचे नियम पाळा आणि अपघात टाळा, नाहीतर मग मी आहेच.